सध्या bronkaytis या आजारानं डोकं वर काढल्याचं पाहायला मिळतंय. हा आजार नेमका काय आहे पाहूया.
सध्या bronkaytis या आजाराने डोकं वर काढल्याचं पाहायला मिळतंय, पण आपल्यातल्या अनेकांना हा आजार नेमका काय आहे ते माहीतच नाहीये. या आजाराची आपण आज माहिती घेऊया. bronkaytis म्हणजे नेमकं काय? bronkaytis झालेल्या व्यक्तींच्या श्वसन नलिकेमध्ये सूज येते. आपल्या फुफ्फुसातून हवा आत आणि बाहेर फेकली जाते. श्वसन नलिका फुगल्यामुळे श्वास घ्यायला त्रास होतो आणि श्वास घेण्यास अडचणी येतात. त्यावेळी व्यक्तीला खूप खोकला येतो आणि अधिक प्रमाणात कफ सुद्धा पडतो. श्वसन नलिका कमजोर होते आणि फुफ्फुसं खूप प्रमाणात खराब होतात. ब्रोन्कायटिसचे एक्यूट bronkaytis आणि क्रॉनिक bronkaytis असे दोन प्रकार असतात. एक्यूट bronkaytis मध्ये साधारण सर्दी आणि ताप येतो, तसंच कफ झाल्यानं छातीत त्रास होतो आणि श्वास घेणं सुद्धा कठीण होतं. तर क्रॉनिक bronkaytis मध्ये थोडासा तापही असतो. एक्यूट bronkaytis होण्याचं प्रमाण लहान मुलांमध्ये जास्त आहे, तर क्रॉनिक bronkaytis मध्ये खोकला आणि कफ होण्याचं प्रमाण अधिक असतं. जर योग्य उपचार केले नाहीत तर त्याला बरं व्हायला खूप महिने लागतात. श्रद्धा शिर्के, pudhari News.